सध्या सोशल मीडियावर @collegewishlist या इंस्टाग्राम आयडीवरून एक व्हिडिओ तुफान व्हायरल झाला असून त्यामध्ये ओतूर पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेला होमगार्ड कर्मचारी जो पोलिसांच्या गणवेशात असतो असा गवारी नावाचा इसम दिसत आहे. संबंधित व्हिडिओमध्ये कोणताही बॅच किंवा बिल्ला नसताना तो वाहन चालकावर कारवाई करत असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. त्यामुळे या घटनेवर जनतेत प्रचंड नाराजी व्यक्त होत आहे. ओतूर-आळेफाटा मार्गावर माळशेज घाट परिसरात तसेच ब्राह्मणवाडा रस्त्यावर हा होमगार्ड वाहनचालक शेतकरी व सामान्य नागरिकांची अडवणूक करून त्यांच्याकडून दंडाच्या नावाखाली पैसे उकळत असल्याचे आरोप स्थानिक नागरिकांनी केले आहेत. कृषी उत्पन्न बाजार समितीकडे माल घेऊन जाणारे शेतकरी तसेच रोजंदारीवर जाणारे गोरगरीब लोक यांचे मोठ्या प्रमाणावर आर्थिक शोषण केल्याचेही समोर आले आहे. सदर होमगार्डला वाहन अडवण्याचा किंवा दंड लावण्याचा कोणताही अधिकार नसतानाही तो अशी बेकायदेशीर वसुली करतो असा आरोप व्हायरल व्हिडिओवरून ठळकपणे समोर आला आहे. त्यामुळे ओतूर पोलीस स्टेशनचे नाव बदनाम होत असल्याची खंत नागरिक व्यक्त करत आहेत. या पार्श्वभूमीवर गुन्हेगारांना सोडून संन्याशाला फाशी अशीच कारवाई पोलिसांकडून होत असल्याची टीका लोक करत आहेत. यावर जुन्नर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार शरददादा सोनवणे यांनी तात्काळ लक्ष घालून या होमगार्ड कर्मचाऱ्यावर कठोर कारवाई करून त्याला सेवेतून काढून टाकण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. सोशल मीडियावरील या व्हिडिओमुळे पोलीस प्रशासनावरील विश्वास डळमळीत होत असल्याने वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीने चौकशी करून योग्य ती कार्यवाही करावी अशी जनतेची मागणी आहे.
बॅच दाखवा म्हणतो तुमचा.
बॅच कुठे आहे तुमचा? जर्किंग काढा बरं तुम्ही. तुमचा बॅच दाखवा, चला.
वाढीव आमचे पुणे, इथे होतात पाच पे दुणे. आम्हीच केवळ दर्जा आणि बाकी सारे खारे दाणे.
नाव काय तुमचं? नाव काय ते एवढं सांगा. नाव काय ते तर सांगा.
काय नाही.
अहो, नाव सांगा.